नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हणजे आनंद, उत्साह, ऊर्जा आणि नवचैतन्याचं पर्व. दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे फराळ, फटाक्यांची आतषबाजी, दिवाळी अंक, सांज पाडवा, पहाट पाडवा अशी गाण्यांची सुरेल मैफल. आणि आज आपण दिवाळीच्या निमित्ताने एका सुरेल गायकासोबत गप्पांची मैफल जमवणार आहोत. कुटुंब रंगलंय गाण्यात असं त्याच्या बाबतीत म्हणायला हवं, कारण तो स्वतः उत्तम गायक आहेच, पण पत्नी सुद्धा उत्तम गायिका आहे आणि मुलगी सुद्धा अभिनय आणि गायन क्षेत्रात बाल कलाकार म्हणून आपलं नाव कमवतीये. आज आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध जोशी आणि त्याची पत्नी रसिका जोशी.
नमस्कार.
तुमचं saptahikvivekमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते.
Thank you.
सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण खूप शुभेच्छा.
तुला पण.
Thank you. Diwali म्हटलं की आपल्या लहानपणीच्या खूप आठवणी असतात, तशा तुमच्या काय आठवणी आहेत?
लहानपणीच्या फार अप्रतिम आठवणी आहेत. कारण खरं सांगायचं तर लहानपणीच्याच खूप जास्त छान आठवणी आहेत. कारण आता कार्यक्रमांच्या निमित्ताने दिवाळीत बरेचदा आम्ही बाहेर असतो. परंतु लहानपणी केलेली मजा आणि आमच्या सोसायटीमध्ये सगळी धमाल, म्हणजे दिवाळी शाळेला सुट्ट्या लागल्यापासनं जी सगळं प्लॅनिंग केलेलं असायचं की उद्यापासनं काय करायचं आहे रोज, आणि अर्धा वेळ सगळा त्या किल्ला बनवण्यात आणि फटाके, आतिषबाजी, सगळे दिवाळीची तयारी, घरातली आवरासावर, असं सगळं प्लॅनिंग आणि इतकी मजा असायची. दिवाळी म्हणजे एक उत्सव आणि खऱ्या अर्थाने उत्सव, आणि ते अख्खे दिवस 5-6 दिवस कसे जायचे ते कळायचं नाही, की फार धमाल करायचो आम्ही. आणि ते दिवस फार मला असं वाटतं कमालीचे होते.
नाही, आणि खरंच ते लहानपणीची दिवाळी असते ना, ती आता आपण कुठेतरी मिस करतो.
सगळेच मिस करतोय.
खरंय.
कारण आता कामाच्या व्यापात आपण दिवाळीचं ते स्ट्रेसच जास्त घेतो, की बापरे! हे करायचंय, ते करायचंय, आवरासावरी राहिली आहे. कारण त्याच्या आधी इतकी कामं पडतात. बरं, आम्ही दिवाळीतही कार्यक्रमांमध्ये बिझीच असतो. त्यामुळे दिवाळी पण आमची अशीच जाते. पण त्याची एक वेगळी मजा आहे. त्यात पण आमची वेगळी मजा आम्ही करतो. आम्हाला आनंद आहे त्याच्यात पण. पण अर्थात लहानपणीची दिवाळी स्पेशल होती, ती मिस करतो आम्ही पण.
आणि रसिका, तुम्हाला विचारणार आहे की लग्नानंतरची पहिली दिवाळी कशी होती? म्हणजे पहिला पाडवा, काय गिफ्ट मिळालं होतं?
पाडवा तर प्रत्येक पाडवा स्पेशल असतो. दरवर्षी माझं ठरलेलंच असतं. जसं यावर्षी मी पण असं एक दागिना ठरवते की यावर्षी हा हवा आहे. तसं दरवेळेला जसं मला पहिल्या पाडव्याला यांनी अंगठी दिलेली आठवते.
अच्छा, अरे वा
हो, यावेळेला बुगडीचा आमचा प्लॅन आहे. असं माझं ठरलेलं असतं, दागिना मला आवडतं. त्यानिमित्ताने एक दागिना होतो असं असू शकतं, पण आवडतं मला.
वा वा.
यावेळचं पण ठरलंय. <chuckles>
आणि गायन क्षेत्रात आल्यानंतर एखादा दिवाळीचा पहिला कार्यक्रम कोणता होता, म्हणजे ती आठवण काय?
दिवाळीचा पहिला कार्यक्रम मला अगदी व्यवस्थित आठवतो. नागपुरातील एक आमचा संस्था आहे स्वरवेध नागपूर आणि ब्रह्मवृंद यांनी कोलॅबोरेशनमध्ये एक कार्यक्रम केला होता आणि माझा पहिला दिवाळी पहाट होता, त्या संस्थेचा सुद्धा पहिलाच दिवाळी पहाट होता.
अच्छा, अरे वा.
आणि पहिल्यांदा असं खूप डेकोरेशन केलेलं होतं, खूप तयारी केली होती, कारण पहिला कार्यक्रम स्पेशल असतो आणि दिवाळी पहाट सवय नव्हती. 2000 मला असं वाटतं 3 सालची गोष्ट असेल, तर त्यावेळेला अजिबातच, आणि नागपुरामध्ये फार दिवाळी पहाटचं प्रस्थ नव्हतं तेव्हा. पहिल्या पहिल्या काही दिवाळी पहाट व्हायला सुरुवात झाली होती आणि त्यातली आमची पहिली होती, त्यामुळे खूप तयारी केली होती. प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद, म्हणजे सकाळी 5 वाजता लोकं येऊन पूर्ण बसलेली होती.
छान तयार होऊन आणि असे सगळे.
आणि ज्यावेळेला पडदा उघडला तेव्हा लोकांनी टाळ्यांचा इतका जोरात, मला अजूनही आठवतं, जयघोष केला, कारण खूप सुंदर बॅकड्रॉप केलं होतं, खूप सगळे नेपथ्य फार अप्रतिम केलेलं होतं कार्यक्रमाचं. आणि जसं ते कार्यक्रम सुरू झाला तो उत्तरोत्तर रंगत गेला आणि तो पहिला देवी पहाट आणि अजूनही ते अविरत सुरू आहे <laughs> अनेक कार्यक्रमांचं.
बरोबर. म्हणजे दिवाळी म्हटलं की दिवाळी पहाट हे एक समीकरणच झालेलं आहे आणि गायकांसाठी, प्रेक्षकांसाठी सुद्धा ते खूप महत्वाचं आहे. पण या संस्कृतीविषयी काय सांगशील, म्हणजे कसं वाटतं?
ही फार चांगली संस्कृती आहे आणि अर्थात अनेक वर्षांपासनं, आता 25 वर्ष होतील पहिला दिवाळी पहाट होऊन, 25 वर्ष झाली मला असं वाटतं.
वा.
1999 का 2000मध्ये ह्या कार्यक्रमांना सुरुवात झाली आणि खूप चांगली संस्कृती आहे आणि ती सगळी लोकं इतक्या सगळ्यांना, म्हणजे मला असं वाटतं की कुठलाही सण त्याचा सगळ्यात त्याचा गाभा असा असतो की सगळ्यांनी एकत्रीकरण सगळ्यांचं व्हावं आणि आपल्या संस्कृतीचं एकत्रीकरण व्हावं, त्यानिमित्ताने सगळे लोकं एकत्र येतात. संगीताचा आस्वाद तर घेतला जातोच, पण विचारांची देवाणघेवाण होते, अनेक गोष्टी होतात, सगळेजण मिळून एकत्र हा सण सेलिब्रेट करतात, साजरा करतात.
किंवा काही काही गाणी जी दिवाळी पहाट मध्येच म्हटली जातात ती त्यावेळेला इतकी स्पेशल वाटतात. जसं आपण आजच आम्ही बोलत होतो उठी उठी गोपाळा किंवा ऋणानुबंधाच्या किंवा अशी काही गाणी जी त्या वातावरणात किंवा त्या पहाटेच्या वेळेला इतकी सुंदर वाटतात आणि त्यांनी एक वेगळाच एक ॲटमॉस्फिअर आपण म्हणतो तयार होतो.
तेच.
त्यामुळे आम्ही आज तेच बोलत होतो की ही गाणी फक्त दिवाळी पहाटलाच म्हटली जातात आणि वर्षभर बाकी तितकी म्हटली जात नाही.
पहाटलाच, बरोबर. नाही.
आणि सकाळच्या वेळेला अदरवाईज कार्यक्रम दिवाळी पहाट सोडून मला वाटत नाही, पाडवा पहाट किंवा दिवाळी पहाट सोडून कुठे होतात फारसे.
होतात, खरंय.
त्यामुळे त्या निमित्ताने सकाळची गाणी ऐकण्याची सुद्धा संधी सगळ्या रसिकांना मिळते आणि अर्थात आम्हाला गाण्याची संधी मिळते.
वा. तुमचे बरेचसे व्हिडिओ दोघांचे एकत्र आम्ही सोशल मीडियावर पाहिलेले आहेत, पण एकत्र मैफिली कधी केल्या आहेत का? कारण तू सुद्धा उत्तम गाते, त्यामुळे एकत्र.
अनेक म्हणजे लहानपणापासून
एकत्रच असतो म्हणजे. हा, खरंच लहानपणापासूनच म्हणता येईल की जेव्हापासून आम्ही एक छान मित्र-मैत्रीण होतो तेव्हापासून आम्ही एकत्र स्टेजवर गातोय. म्हणजे मी अगदी शाळेत असल्यापासून मला आठवतं.
आधी स्पर्धांमधनं आणि नंतर
अच्छा,
हा, स्पर्धांमधनं मग.
कार्यक्रमांमधनं.
तुम्ही एकत्रच शाळेमध्ये होतात का कॉलेजमध्ये?
नाही, वेगळ्या शाळांमध्ये होतो
हां.
वेगळ्या शाळा होत्या.
आम्ही. पण काय असायचं की विदर्भामध्ये अनेक स्पर्धा व्हायच्या आणि त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करणारी लोकं साधारणपणे 7-8 लोकं तेच चेहरे असायचे, जे की पार्टिसिपेट सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये करायचे.
हां.
तर आम्ही करायचोच, प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो.
<chuckles> इंटर स्कूल म्हणजे त्याची शाळा वेगळी होती, माझी वेगळी होती, पण
त्याच्यामुळे
म्हणजे गाण्यातूनच तुमचे सूर जुळलेत.
आम्ही भेटायचो. हो.
<chuckles> एखादं दिवाळीनिमित्त गाणं आमच्यासाठी, आमच्या प्रेक्षकांसाठी.
<chuckles> आ आ आ ऋणानुबंधाच्या, ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी,
भेटीत तुष्टता मोठी, भेटीत तुष्टता मोठी.
ऋणानुबंधाच्या, ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी, भेटीत तुष्टता मोठी, भेटीत तुष्टता मोठी.
वा, आता खऱ्या अर्थाने सुरेल गप्पा झाल्या असं मला वाटतंय. <laughs> मी एक प्रश्न विचारेल, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नसेल की टॅक्सेशन मध्ये मास्टर्स केलंय, म्हणजे आकड्यांचा खेळ ते सुरांचा मेळ कसं जमवलं?
मास्टर्स केलं. <laughs> मास्टर्स टॅक्सेशन मध्ये केलं आणि MA in music केलं.
अच्छा.
आणि काय असायचं की पूर्वी आपल्याकडे असं होतं की फक्त गाण्याच्या याच्यावर आपण करू शकू का, आणि तेव्हा चॅनल्स वगैरे तेवढे एवढे काही नव्हते आणि ऑपॉर्च्युनिटीज लिमिटेड होत्या. त्यामुळे आपला अकॅडमिक बॅकग्राऊंड चांगलं असावं या दृष्टीने मी तो कोर्स केला होता, परंतु आजपर्यंत <laughs> कधी त्याचा उपयोग झाला नाही आहे. आणि मी MA music सुद्धा केलं होतं आणि त्याही डिग्रीचा <laughs> काही उपयोग नसतो, कारण संगीतामध्ये डिग्री प्रॅक्टिकलला सगळं महत्त्व आहे मला असं वाटतं. त्यामुळे ते पण एक एज्युकेशनल आपलं बॅकग्राऊंड चांगलं
त्याचा फायदा कुठे ना कुठे होतो.
होतो, बरोबर.
कुठलंही शिक्षण कधी वाया जात नाही.
वाया नाही जात, खरंय.
म्हणजे तो एक उत्तम आता आमचं जे काही आम्ही आज करतो आहोत त्याच्यातनं तो उत्तम त्याचं नियोजन करतो.
करतो, बरोबर आहे.
फायनान्शियल गोष्टी त्याला आता कदाचित तिथूनच त्याच्याकडे त्या आल्या असतील. आपल्याला असं वाटतं, पण एज्युकेशन आपलं कधीच वाया जात नाही, त्याचा कुठे ना कुठे चांगला नक्कीच फायदा होतो. तो उत्तम सगळीकडे त्याचा गुंतवणुकी आणि याचा भरपूर अभ्यास करतो आणि हे सगळं तो उत्तम करत असतो. त्यामुळे त्याची आवड ह्याही क्षेत्रात आहे.
आहे. तुम्ही मूळ नागपूरचे, तर नागपूर ते मुंबई हा प्रवास कसा होता?
नागपूर ते मुंबई हा प्रवास खूप छान होता, कारण रियालिटी शोमध्ये मी फीचर झाल्यानंतरच ठरवलं होतं की मुंबईला यायचं आहे. मी येणं सुरूही केलं होतं, परंतु पूर्णतः शिफ्ट होण्याचं डिसिजन आम्ही नंतर घेतलं. आम्ही येऊन जाऊन करत होतो आणि अनेक गोष्टी, कसं असतं की आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडत जातात तसं तसं आपण पुढे पुढे जात असतो. एक अकॅडमी आम्ही नागपूरला सुरू केली होती आणि त्याच्यात आम्ही 2-2.5 वर्ष आम्ही तिथे होतो आणि अकॅडमी असल्यामुळे आम्हाला ती सोडून पूर्णतः इकडे येणं शक्य नव्हतं. त्यामुळे 2-2.5 वर्ष आम्ही तिथे होतो. पण नंतर असं वाटलं की आपल्याला पुढे जायचं असेल, ग्रो व्हायचं असेल तर आपल्याला, आणि ही इंडस्ट्री सगळी मुंबईत असल्यामुळे मुंबई वाचून पर्याय नाही आणि म्हणून मग आम्ही मुंबईत शिफ्ट झालो आणि देवाच्या कृपेने सगळं छान छान होत गेलं.
आणि तो एक उत्तम डिसिजन होता आमचा नक्कीच. तेव्हा जरा असं वाटलं होतं की आपण हिम्मत करतोय एवढा, म्हणजे उडीच मारतोय इतकी.
हं.
सगळं छान होतं नागपूरला, आमचं घर होतं, माझी आई-बाबा, ह्याचे आई-बाबा, आमचं सगळं उत्तम होतं. ते सगळं सोडून परत इथे येऊन परत शून्यापासून सुरू करणं हे खरंच आता असं वाटतं की आपण किती मोठी तेव्हा रिस्क
नव्याने.
रिस्क होते,
किती?
घेतली होती. पण आज त्याच्यामुळे सगळाच फायदा, म्हणजे आम्हाला फायदा झाला, अवनीला पण इथे येऊन खूप फायदा झाला.
हां.
चांगलं चांगलं एज्युकेशन,
अपॉर्च्युनिटीज मिळाल्या.
मिळालं.
अपॉर्च्युनिटीज तिला मिळाल्या छान. गाणं ती पण गाणं पण शिकते आता. त्यामुळे चांगला डिसिजन होता आमचा तेव्हा.
बरोबर. म्हणजे मुंबई कधी निराश करत नाही ते म्हणतात आणि स्वप्न पूर्ण करणारी नगरी आहे.
नाही.
त्यामुळे खरंय.
ॲब्सोल्युटली, अगदीच.
अगदीच, अगदीच. आम्ही कधी इथे सामावल्या गेलो मुंबईमध्ये आम्हाला कळलं पण नाही. आणि आता आम्ही अगदीच इथून जाऊ नाही शकत, राहूच नाही शकणार इथल्याशिवाय असं झालं आता.
रसिका, तुम्ही सुद्धा उत्तम गाता. म्हणजे तुम्ही सुद्धा त्यात शिक्षण घेतलेलं आहे. पण जसं अनिरुद्धला आम्ही सूर नवा ध्यास नवा किंवा सारेगमप या रियालिटी शोमधनं पाहिलंय, तसं तुम्हाला नाही वाटलं का की आपणही रियालिटी शोजमध्ये जावं?
नाही, मी पण भाग घेतला होता रियालिटी शोजमध्ये. जसं अल्फा टीव्हीवरती तेव्हा एक कार्यक्रम व्हायचा तेव्हा घेतला. हां, म्हणजे त्याच्यानंतर मी फार हां, ETVवरती होता.
ETVवर
हां.
आता तेव्हा ते ETV झालेलं. ETV Swarsangram म्हणून. त्याच्यात मी होती फायनलिस्ट. पण मी झीवर नाही आली कधी. आणि तेव्हा त्याच्यात तेव्हा आमचं हैदराबादला शूटिंग झालेलं त्याचं आणि छान होता तो. साधना सरगम त्याच्या जज होत्या आणि तेव्हा
अच्छा.
सरगम होता ना, आरती होता कोण होता?
पै होते ना,
मयुरेश पै.
मयुरेश पै.
मयुरेश पै होते, साधना सरगम होत्या आणि छान होता तो पण कार्यक्रम. तेव्हा मी 12वीत होते. तेव्हा मी केलं.
अच्छा, तेव्हापासून मग घरची आघाडी मेन तुम्ही सांभाळली.
त्याच्यानंतर मग मी नाही केलं. हां, ॲक्चुअली मी CA पण करत होते आणि असं बाकी पण माझं एज्युकेशन पण चाललेलं.
अच्छा. अरे वाह! हं.
पण मग एका पॉइंटला आम्ही ठरवलं की जाऊ दे, लग्न आमचं ठरलं होतं आणि असं लक्षात आलं होतं की आपण करिअर आता गाण्यात करणार हे आपण शुअर आहोत. आपल्याला आता हे आवडतंय आणि हे जमणार आहे. तर मग थोडंसं मग मी CAमधनं मागे आले आणि फोकस गाण्यावरच केला.
बघायला. बरोबर. म्हणजे तुमच्या आवडीलाच तुम्ही ते करिअरमध्ये बदललं.
हो, म्हणजे आम्ही हां, एक स्ट्राँग याचं पण बॅकग्राऊंड असावं असं आम्हाला दोघांनाही वाटत होतं. त्यामुळे आम्ही ते पण करत होतोच एकीकडे.
बरोबर. आणि आता तुम्ही तुमचा कलावती हा तुमचा ब्रँड पण आहे साड्यांचा, तर व्यवसायाकडे कसं वळलात?
हो. मला आवड खूप होती, पण मी व्यवसाय करीन असं मी असं काही ठरवलं नव्हतं.
हं.
लॉकडाऊनमध्ये लकीली खूप वेळ मिळाला, अभ्यास करता आला भरपूर आणि अनिरुद्धचा पाठिंबा होताच. तो खूपच मला पुश करत होता की नाही खरंच तुझं कलेक्शन इतकं सगळ्यांना आवडतंय. तुझी कार्यक्रमाला साडी नेसून जाते, तुला प्रत्येकजण विचारतंय की अरे काहीतरी वेगळी आहे, तिचा चॉईस छान आहे, तर तू विचार कर यावर, तू वेळ काढ, स्वतःला जरा वेळ दे, याच्यावर अभ्यास कर.
हं. हं.
मग त्यांनी मला खूप पुश केलं आणि खरंच म्हणजे त्याच्याचमुळे मी ती हिंमत केली आणि आता आमचं ठाण्याला स्वतःचं स्टोअर आहे आणि तिथे सगळ्या हँडलूमच्या साड्या आणि हँडवर्कचे ब्लाउजेस असं सगळं कलेक्शन माझ्याकडे आहे.
वाह! प्रत्येक बायकोला नवऱ्याकडनं साडी मिळायला पाहिजे अशी अपेक्षा असते, पण आता तर तो मुद्दा इथे नाहीच आहे. <laughs> आता तुम्ही कशी देता? म्हणजे मग बाहेरून आणता का इथूनच नेता?
नाही, आता खूप गंमत होते खरं तर, कारण साड्यांचंच तिचं स्वतःचं कलेक्शन आहे, त्यामुळे मी बाहेरून साडी आणण्याचा तर प्रश्न उद्भवतच नाही.
बरोबर.
आणि येणारा जो म्हणजे नवीन साड्या जेव्हा जेव्हा येत असतात तेव्हा तिला एखादी साडी खूप आवडते, मग ती म्हणते की मी आता यातली एक साडी ठेवणार आहे.
हां. हां.
परंतु <chuckles> देवाच्या कृपेने त्या राहत नाही आमच्याकडे, <chuckles> कोणी ना कोणीतरी येऊन घेऊन जाते आणि अशा पद्धतीने ती तिचं नवीन साडी घेणं होतच नाही आणि मी सुद्धा बाहेरून आणण्याचा प्रश्नच उद्भवत नाही इथे स्टोअर असल्यामुळे.
घेऊन जातात. नाही. उद्भवत नाही.
तो मला नेहमी म्हणतो की तू आता असं म्हणूच नको, तू असं म्हटलं की ती साडी तू कधीच घेत नाही.
नको.
<chuckles>
बरोबर. म्हणजे इतकी मागणी आहे आणि लोकांची त्या सगळ्या साड्यांना.
हो.
बरोबर.
हा, म्हणजे गमतीचा पार्ट सोडला, पण तरी सुद्धा म्हणजे असं बाहेरून साडी वगैरे आणणं तर बंद झालं की गेल्या अनेक वर्षांपासून.
आणि आता दिवाळीच्या काळात मग फराळ वगैरे घरी बनवायला काही मदत होते?
याची?
हां.
<laughs>
<laughs> नाही, अजिबात नाही.
<laughs>
घाबरून विचारलं तिथे.
<laughs> नाही म्हणजे पण त्याचा सहभाग असतो, तो करत नाही असं याच्यातलं काही, पण त्याचा सहभाग असतो, म्हणजे तो असतो
असतो. हां.
करत नाही म्हणजे येत नाही मला करता.
सतत. हा, म्हणजे तो असतो तिथे फक्त, एवढंच तो करतो.
हां.
मी झाल्यावर टेस्ट करून सांगतो कसं झालं.
हां, हे महत्वाचं काम आहे.
<laughs>
एक प्रश्न विचारेन थोडंसं वेगळा, की आता रियालिटी शोज तुम्ही पाहिलेले आहेत, तुम्ही 2 महत्त्वाच्या रियालिटी शोजमधनं पुढे आलात. हल्ली असे शोज होत नाही, त्याचं काय कारण आहे किंवा काय बदल वाटतो?
मला असं वाटतं थोडंसं कमर्शियलायझेशन झालेलं आहे. जे पूर्वी त्यातली जे एक प्युरिटी किंवा फक्त संगीताकडे त्याचं ओढा होता किंवा कल होता की संगीत, गायकाची तयारी, गाणं याच्याकडे सगळं जे लक्ष होतं ते आता इतरही गोष्टी म्हणजे त्याची तो आलेल्या मुलाची स्टोरी काय आहे, तो कुठून आलाय, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, आणि ते असणं हे वाईट नाही आहे, परंतु एम्फेसिस जो आहे तो गाण्याकडे जास्त असला पाहिजे आणि स्टोरीकडे कमी असला पाहिजे, एवढंच आहे.
हं.
याचं कारण असं की रियालिटी शोज, पूर्वी रियालिटी शोज बघणारा एक स्पेसिफिक वर्ग होता, आता तो सगळीकडे जगभरात बघितला जातो आणि त्यातले अर्धे अधिक लोक असे असतात ज्यांना संगीताचा गंधही नसतो, गाणं ऐकायला आवडत असतं पण संगीत समजत नसतं.
खरं. हं.
त्या लोकांना त्या मुलाची पार्श्वभूमी, त्याचं बॅकग्राऊंड हे सगळं जाणून घेण्यात अधिक रस असतो आणि मग त्याच्याबरोबर त्याचं गाणं, मग त्यांना जेव्हा असं वाटतं की अरे हा मुलगा खूप स्ट्रगल करून इथवर आलाय, मग त्या लोकांचा इंटरेस्ट त्या रियालिटी शोमध्ये अजून वाढतो.
हं.
त्यामुळे मेकर्सचा हा जो स्टँड असतो की इतरही गोष्टी दाखवल्या पाहिजे, तो चुकीचा आहे असं नाही, परंतु तो अधिक होऊ नये, त्याचा एक बॅलन्स राखला गेला पाहिजे.
हं. बरोबर.
तर तेवढंच.
हा महत्त्वाचा बदल आहे. बरोबर.
रसिका, म्हणजे आता गाण्याचे ह्यांचे कार्यक्रम असतात, मैफिली असतात किंवा अवनीचं एक वेगळं शेड्यूल असतं, तिचं पण काही शूटिंग असतात. या सगळ्यातनं तुमचा स्वतःचा ब्रँड आहे, पण मग गाण्याचा रियाज तुम्ही कसा करता, त्याच्यासाठी वेळ कसा काढता?
सध्या असं म्हणशील ना, तर सध्या खूपच ओढाताण होते. कारण हे काम नवीन आहे.
हम्म.
स्वतःचं स्टोअर नुकतं सुरू केलंय. त्यामुळे थोडंसं अधिक वेळ याला दिला जास्त जातोय. असं पूर्वी नव्हतं. पूर्वी वेळ होता माझ्याकडे.
हम्म.
आता सध्या असं होतं की थोडंसं या नवीन कामाला जास्त आपण जसं आपण नवीन बाळाची जास्त काळजी घेतो, नवीन जन्मलेल्या बाळाची, तसं काहीतरी आहे की याला जास्त वेळ देते.
हां.
थोडाफार करते. जसं आता कार्यक्रम असला की त्यानिमित्ताने मग मी थोडंसं जास्त परत जागी होते की नाही, नाही चला आता गायचं आहे, या आठवड्यात कार्यक्रम आहे, मग केला जातो.
हम्म.
आणि हा ते मला होऊ देत नाही ना, सतत कार्यक्रम आणि याच्या थ्रू मला सतत गाण्यात तो ठेवतोय. म्हणजे हेही काम मी सांभाळून गाणं पण करू शकते.
गाणं
त्यामुळे सध्या थोडंसं कठीण होतंय, पण होईल, थोडं सेटल झालं की होईल ते पण मॅनेज.
झालं. बरोबर, कारण आम्हाला तुम्हालाही ऐकायचं, कारण उत्तम गाता तुम्ही, आम्ही सोशल मीडियावर बघत असतो. तुमच्या लग्नाला म्हणजे 2012 मध्ये तुमचं लग्न झालं ना? बरोबर, म्हणजे आता जवळजवळ 13 वर्ष झालेत.
हां.
तर काही रॅपिड फायरचे प्रश्न आहेत, एकमेकांविषयीचं सांगायचंय.
बापरे!
अरे!
<laughs> आता दिवाळी आहे तर अनिरुद्ध, रसिकांसाठी फराळाची जर एखाद्या उपमा द्यायची असेल तर कोणता फराळ, म्हणजे अशा आहेत त्या लाडू, चकली, चिवडा काही, आणि का लाडू?
लाडूच, लाडूच. कारण गोड आहे ती फार, त्याच्यामुळे लाडू.
आणि एखाद्या फटाक्याची उपमा द्यायची असेल तर?
अरे बापरे!
लवंगी फटाका आहेत.
लवंगी फटाका आहे.
म्हणजे
ते लवंगी फटाका याच्यासाठी कारण की ते फुटतात हळू पण सतत फुटत असतात, ते खूप असतात.
अच्छा.
100चं एक पॅकेट असतं ना तसं.
पॅकेट.
त्यामुळे ती सतत फुटत असते. पण ते फुटण्याची हां, पण ती छोटी असते, पण असं खूप जोरात नाही होत.
अच्छा, म्हणजे चिडचिड होते का जास्त? हां. असं हां. छोटी छोटी लवंगी.
छोटी-छोटी सतत सुरू असते. म्हणून लवंगी.
बुणबुण.
<laughs>
तुम्ही काय उपमा द्याल? फराळ आहे का?
बापरे! बापरे! नाही, मला सुचत नाही आता. थांब. मी हां, त्याने गोड म्हटलंय.
त्यांनी तर पटकन गोड म्हटलेलंच आहे.
मला वाटतं त्याला मी चकलीची उपमा देईल, कारण तो त्याला आवडते.
कारण चकली मला आवडते.
ते तर एक कारण आहेच.
हां.
दुसरं कारण असं की तशी मजा आणतो ना, अशी चव आणतो एकदम. तो आज जशी चकली चव आणते त्याच्यात, तशी तो असला की एक वेगळीच मजा असते त्याचा.
असं म्हणते.
तो नसला तर मी आणि अवनी आज बोरच होते. आम्हाला मूडच नसतो. तो असला की अशी चैतन्य असतं असं घरात, त्यामुळे चकली.
मजा असते. आणि फटाका?
बापरे! नाही, तो चिडतच नाही. त्यामुळे मला असं सांगणं कठीण आहे. नाही, मी त्याला अनार आपलं असतं ना, त्याचीच म्हणजे तो नाही चिडत.
एखादा शांत फटाका. हं. हं.
त्यामुळे तो असा छान प्रकाशमय जसा अनार असतो तसाच तेच, काही तो चिडत नाही.
आणि स्वभावातला एखादा आवडणारा गुण?
खूपच प्रेमळ आहे तो, खूपच प्रेमळ आहे म्हणजे <laughs> खूपच दयाळू, मायाळू असा सगळा काही येतो.
आणि रसिकांच्या असा शांत.
अति.
आणि यांच्या स्वभावातला आवडणारा गुण?
हे खूप आहेत, म्हणजे असं एक सांगता नाही येणार. आणि सगळ्यात मला आवडतं म्हणजे ती सगळ्यांना सामावून घेते.
हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे असं वाटतं. कारण मी नाही म्हटलं तरी थोडा इंट्रोव्हर्ट आहे, पण ती सगळ्यांना सांभाळून घेते आणि आम्ही त्यामुळेच एकमेकांच्या स्वभावाच्या अत्यंत विपरीत आहोत खरं तर. मी जास्त बोलणारा नाही आहे, थोडंसं म्हणजे घरामध्ये बोलतो खूप किंवा, पण सगळ्यांमध्ये मी फार बोलत नाही, पण ती सगळ्यांना सांभाळून घेते.
अ, हं.
म्हणजे माझ्या सगळ्या नातेवाईकांना किंवा मित्रपरिवाराला जास्त त्यांच्याशी माझ्यापेक्षा जास्त तीच टचमध्ये असते. तर त्याच्यामुळे सगळ्यांना सामावून घेण्याचा, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा गुण तिच्यामधला मला खूप आवडतो.
आणि कोणत्या गोष्टीचा राग येतो त्यांना पटकन?
कुठल्याही गोष्टीचा येतो, असं काही नाही
<laughs>
काही वाटत पण नाही बोलायला बघ.
आहे.
इतकं चांगलं मी तुझ्याबद्दल बोलते.
याला काहीच कारण नाही, याला काहीच कारण नाही, कुठल्या गोष्टीचा राग येतो म्हणजे हे इथे की ही वस्तू इथे काय ठेवली आहे आणि हा.
अच्छा काही अच्छा म्हणून लवंगी फटाका. अच्छा, असं कुठल्याही गोष्टीचा. आणि आता यांना तर रागच येत नाही, पण तरी अशी एखादी गोष्ट असेल?
नाही, नाही, असं अगदी काही नाहीये. आता मी पण बोलू शकते म्हणजे खरं तर.
हां. हां.
नाही, ते खरंच बोलायचं आहे.
आता खरं
नाही, नाही, तसं त्याला येत नाही सहसा राग.
नाही.
तो असा क्वचितच चिडतो. खूपच म्हणजे खूपच क्वचित चिडतो.
हां. खूप
पण कशाचा राग येतो त्याला? <laughs> नाही, खरंच नाही येत त्याला पटकन राग.
बरं, भांडण झाल्यावर सॉरी कोण म्हणतं? म्हणजे हा प्रश्न विचारणं चुकीचंच आहे, पण तरी.
चुकीचं पण फारच चुकीचं आहे. ते ठरलेलंच असं घरोघरी एकच आहे ते मातीच्या चुली.
अच्छा. मातीच्या चुली. नवऱ्यानेच सॉरी म्हणायचं असतं.
नवऱ्याने सॉरी म्हणायचं आणि एकदा नाही, खूप अनेकदा म्हणायचं.
<laughs> आता स्वभावातला एखादा बदल करावा असा कुठला गुण, की हा बदलला पाहिजे?
हिच्या बाबतीत मला असं वाटतं की तिने थोडंसं ती खूप गोष्टी करते सध्या आणि प्रचंड हार्डवर्किंग आहे, त्यामुळे तिने थोडं आराम करावा असं वाटतं मला कधी कधी.
हं. वाह!
म्हणजे थोडं थांबून जरा शांतपणे गोष्टी घ्यावा.
हं.
म्हणजे आज मला हे करायचं आहे, उद्या मला ते करायचं आहे, असं तिचं रोजचं ठरलेलं आहे.
हं.
तर यातून थोडा स्वतःसाठी सुद्धा वेळ काढावा असं मला आवर्जून वाटतं तिनं. पण ते काय ती करत नाही, <laughs> तर तिने ते करावं.
आणि यांनी कुठला बदल करावा स्वभावात?
थोडा स्वयंपाक शिकावा एवढंच वाटतं मला. बाकी त्याला सगळंच येतं गं.
सगळ्यात म्हणजे फराळात पण मदत होईल पुढच्या वर्षी.
तो खरंच हां, तो सगळंच छान करतो.
हो.
बाकी त्याचा काही प्रश्नच नाही. पण थोडंसं ते एक तो नाही करत. पण ठीक आहे, म्हणजे त्यांनी अजून काय-काय करावं, त्यामुळे ठीक आहे.
म्हणजे काय बरोबर.
ते पण म्हणजे हां, ते एक शिकू शकतो तो मला वाटतं.
पण थोडीशी मदत होईल. हां.
बाकी सगळं त्याला येतच.
बरोबर. मग काय प्रश्नच नाही.
<laughs>
आणि असा कोणता पदार्थ आहे की कधी पण समोर आला तर खाऊ शकता?
तो.
हं. तुमच्या हातचा.
माझ्या हातचं त्याला माझ्या हातचं सगळं सगळं आवडतं.
आवडतो.
तरी सगळ्यात आवडणारं म्हणजे मला वाटतं त्याला माझ्या हातची आमटी आवडते.
अच्छा, बरोबर.
आंबट गोड वरण आणि मग
हं.
अगदी करेक्ट.
गरम भात असं त्याला जर दिलं तर तो सॉर्टेड असतो त्याला एकदम असं एकदम अजून बऱ्याच गोष्टी आवडतात त्याला माझ्या हातच्या, पण ही त्याची एक गो टू रेसिपी आहे की ही बस.
आवड आहे. हं. आणि यांना कुठला पदार्थ असा आवडतो की जो समोर आला की एनी टाईम खाऊ शकतात? <laughs>
अ, तसे बरेच आहेत, पण म्हणजे तिला आणि तिच्या खाण्याच्या खाण्याच्या कंप्लेंट्स नाही आहे, पण सध्याच्या घडीला मिसळपाव तिचं फेव्हरेट आहे.
दोघंही प्रचंड फूडी आहोत आम्ही. हां, हां.
फेवरेट आहे बस ना
इथे आल्यापासनं, नागपूरला होतो तिथे एवढा कधी तिथे नाही आहे एवढा हा प्रकार, पूर्वी नव्हता म्हणजे. इथे आल्यानंतर आम्हाला तो आवडायला लागलाय.
इथे. बरं. आणि नागपूर की मुंबई?
नागपूर.
नागपूर.
नागपूर. आणि आता दिवाळी निमित्त काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
दिवाळीनिमित्त एवढंच सांगेन की हा सण खूप स्पेशल आहे आपल्या सगळ्यांसाठीच. म्हणजे दिवाळी म्हटलं की उत्सव, प्रकाश आणि पॉझिटिव्हिटी, चैतन्य. तर ह्या सणाचा पुरेपूर आनंद घ्या. मनातल्या सगळ्या निगेटिव्ह आणि स्ट्रेसफुल ताणतणावातल्या सगळ्या गोष्टी विसरून या सणापासून आपण असं ठरवूया की धमाल करायची आणि आयुष्य खूप छान जगायचं प्रयत्न करायचा. हे म्हणणं सोपं आणि करणं कठीण आहे, परंतु तरीसुद्धा मी एवढं सांगेल की आपण जीवनाचा जेवढा जास्त आनंद, आपल्या कामाचा जेवढा जास्त आनंद, कारण काम तेव्हाच चांगलं होतं जेव्हा आपण त्याचा खरा आनंद घेतो.
प्रयत्न करू शकतो.
तर आनंद घेतला तर आपण खरंच खऱ्या अर्थाने आयुष्य जगण्याची मजा तेव्हाच आहे. तर तेच आपण करायला पाहिजे.
नक्कीच.
येस.
काय सांग?
सगळ्यांना दिवाळीच्या खरं तर खूप खूप शुभेच्छा आणि छान सण एकत्रितपणे एन्जॉय करा सगळ्यांनी एकत्र राहून. आणि जसं आता आम्ही हे स्वतःलाही सांगतोय, कामाच्या व्यापातनं बाहेर येऊन थोडासा एकमेकांना वेळ द्या आणि छान आनंद लुटा या सणाचा.
नक्कीच.
शुभ दीपावली.
तुमच्याशी बोलून खूप मजा आली. म्हणजे तुम्ही इतके गोड आहात ना दोघं, त्यामुळे गप्पा मारताना सुद्धा मजा आली. आणि आम्हाला तुमचे छान छान गाणे ऐकायचे आहेत, मैफिली ऐकायच्या आहेत. तुमच्या तर ऐकतच असतो, पण तुमच्या दोघांच्या एकत्रित आम्हाला ऐकायच्या आहेत प्रेक्षकांना, कारण आम्ही त्या फेसबुकवर, यूट्यूबवर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो, पण एकत्र लाईव्ह तुम्हाला लवकरात लवकर ऐकायचं आहे, त्यामुळे ते कसं करता येईल ते तुमच्यावर आहे.
अगदी.
यावर्षी आम्ही नागपुरात करणार आहोत दिवाळी पहाट, दोघेही
नक्कीच
अच्छा, अरे वा.
एकत्र.
त्यामुळे नक्कीच
तर त्याचे नक्कीच काही ना काही छोट्या क्लिप्स किंवा आम्ही नक्कीच अपलोड करू, त्यामुळे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नक्कीच आम्ही वाट बघू. आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Same same here.
Thank you, thank you. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मला खात्री आहे की आजच्या या गप्पा तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समधनं नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन गप्पा, नवनवीन विषयांवर आपण बोलणार आहोत, त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.